साताऱ्यातील मोती चौक ते शनिवार चौक हा मार्ग नगर परिषदकडून नो हॉकर झोन म्हणून घोषित करण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी वीस ते तीस वर्षांपासून रस्त्यावर बसून व्यवसाय करणारे छोटे व्यावसायिक यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांना अद्यापही पर्यायी जागा दिली नाही. उलट व्यावसायिक त्याच ठिकाणी पार्किंगसाठी जागा सोडून मागील बाजूस बसून व्यवसाय करण्यास परवानगी द्यावी यावर ठाम आहेत. यासाठी आज या महामार्गावरील छोटे व्यावसायिकांनी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांची भेट घेऊन आपलं गाऱ्हाणं त्यांच्यासमोर मांडलं आणि यावर तोडगा काढण्याची विनंती केली.
Pooja Bansode, R P I महिला जिल्हाध्यक्ष सातारा. आत्ताच नुकतंच आम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री छत्रपती बाबाराजे यांना भेटण्यासाठी साधारणतः दीडशे ते दोनशे स्टॉलधारक रस्त्यावरचे जे छोटे मोठे दुकानदार आहेत त्यांना घेऊन भेटीसाठी आलो होतो. जी रस्त्यावरची दुकानं आहेत यांना नो हॉकर झोन म्हणून पालिकेनं जे मोती चौक ते पाचशे एक पाटी हा रस्ता जो नो हॉकर झोन म्हणून आदेशित काढलेला आहे, हा या संदर्भित लोकांना विचारात न घेता काढलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, प्रशासनाचं असं म्हणणं आहे की संदर्भित लोकांची चर्चा होऊन मीटिंग होऊन मग नंतर निर्णय घेतलेला आहे. पण चर्चा आणि मीटिंग ही फक्त व्यापारी लोकांची झालेली आहे. ही जी रस्त्यावरती दुकानं मांडणारी माणसं आहेत यांनी कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण केलेलं नाही आहे. गेले नऊ ते दहा दिवस झालं ह्यांचं पोटपाणी पूर्णपणे बंद आहे. बचत गटाचे हप्ते आहेत, माणसांना उद्योगधंदे नाही आहेत, माणसं ज्यांचे पैसे उचललेत बाजारासाठी ते दारात येत आहेत. सध्या यांचा सीझन दहा ते पंधरा दिवसाचा राहिला आहे. आता थोड्या दिवसात पावसाळा सुरू होणार आहे. या लोकांनी करायचं काय? काही लोकांची अवस्था अत्यंत बिकट आहे. आता आम्ही महाराजांना भेटलो, महाराज साहेबांनी सांगितलं आहे की यातून काही ना काहीतरी मार्ग काढणार. पण सी ओ साहेबांशी बी महाराज साहेबांची सी ओ साहेबांची चर्चा झाल्यानंतर असं कळतं की उद्या मीटिंग घेतलेली आहे. तर या सर्वसामान्य लोकांना घेऊन मीटिंग करण्यात येणार आहे आणि त्यातून जो तोडगा निघेल यातून आमचं असं म्हणणं आहे की जिथं आता पूर्ववत दुकानं आहेत तिथंच दुकानं आम्हाला द्या, कारण तिथल्याशिवाय ही जुनी बाजारपेठ आहे सातारमधली. जायन म्हटलं तरी एकोणीसशे पंच्याहत्तर लो पंच्याहत्तरपासून ही लोकं बसलेली आहेत. यातून काहीतरी तोडगा निघावा म्हणून खाली महात्मा फुले मंडईला दिलेलं आहे, पण ते वळण नाही आहे, ते खालच्या बाजूला आहे, खूप आतल्या बाजूला आहे. ही जी मुख्य बाजारपेठ आहे ही जर दुकानं उचलली तर ही बाजारपेठ पूर्णपणे ओस पडून जाणार आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनानं या गोरगरिबांचा विचार करावा, ह्यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा करावी आणि काय असेल तो योग्य निर्णय घ्यावा, एवढीच आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे. आमचं विविध ठिकाणाहून यासाठी प्रयत्न चालू आहेत, पण तरी देखील यातून रस्त्यावरील फेरीवाल्यांचा विक्रेत्यांचा योग्य तो निर्णय न झाल्यास आम्ही लोकशाही पद्धतीनं आंदोलनाचा पवित्रा हा काढणार आहे. याची प्रशासनानं नोंद घ्यावी. पुन्हा एकदा विनंती करते, गोरगरिबांच्या पोटावर पाय आणून सातारा शहराचा कशा प्रकारे विकास करायचा आहे का भकास करायचा आहे हे प्र पालिकेने एकदा समजून द्यावं.